Audio Jungle.
रुपये आपण द्यावा, ही आमची ऊस उत्पादक शेतकऱ्यांची आपणास कळकळीची विनंती आहे. आपण जोपर्यंत आम्हाला तीन हजार रुपये पहिला हप्ता देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला विनवणीच करणार आहेत, कारण की आमचा हक्क आहे. आमचं आंदोलन हे एकदम शांततेची शांततेच्या मार्गाने होणार आहे. आपल्याला आमच्यापासून कोणताही त्रास होणार नाही. मानवी दृष्टिकोनातून सगळेच म्हणतात शेतकऱ्याच्या आम्ही वालीत, शेतकऱ्याच्या आम्ही वालीत, परंतु इकडं प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या ऊसाला भाव देण्याचं काम आपण कमी करत आहात. म्हणून आपण यंदा शेतकरी आपला अडचणीत आहे. शेतक शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्तीचं मोठं संकट उभं आहे. त्या संकटातून रात्रंदिवस आपल्या ऊसाला पाणी देऊन रक्ताचं पाणी करून शेतकरी बांधवांनी आपला ऊस पिकवला आहे. चांगल्या क्वालिटीचं पीक आपल्या कारखान्याला आता आम्ही घालणार आहोत. म्हणून कारखानदार म्हणून आम्ही शेतकरी आपल्या नम्रतेची विनंती करतो की आम्हाला यंदा आमच्या ऊसाला पहिला हप्ता तीन हजार रुपये आणि अंतिम दर पस्तीसशे पन्नास रुपये द्यावा, एवढीच आपल्याला नम्र विनंती ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या.
आणि आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही सर्व काय कारखानदारांनी एक बैठक घेऊन तुम्ही दर जाहीर करावा.
ते तीच ती ठरवतील काय करायचं ते.
दर जर जाहीर आठ दिवसाच्या नंतर जर दर
नाही, आपलं आपलं काम आहे ऊसाला कोयता लावू द्यायचा नाही.
मग भाव डिक्लेअर भाव डिक्लेअर डिक्लेअर करावं लागेल का नाही करावं लागेल?
त्याने नाही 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 त्याने बा ऐका, उदाहरण सांगतो सचिनराव, कारखाना चालू करायचा म्हणलं तर किमान पन्नास कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करावं लागते. या आपल्याला माहिती आहे आपल्याला धरायचंय कुठं ते, आपण बराबर धरलेलं आहे आता.
अहो पण आता भाव तर कळावं लागेल, नंतर डिक्लेअर तर करावं लागेल.
त्यांनी नाही दिलं तर आपण तोडी घ्यायच्या नाहीत, आपण तोडी बंद करू.
अहो ऊसात तोडून देऊ नका ना, कशाला उगू त्यांना भाव द्यायचा का नाही ती पुन्हा ठरवते.
हा, आंदोलन आपल्या हातात आहे की. गट्टे एकच गट्टे, ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा. ऊसाला ऊसाला भाव द्यायचा.